शासनाने मंजूर केलेले आहेत. काही ठराव पाठपुरावा सुरूच असतो आपला भारत सरकार आणि केंद्र सरकारच्या संबंधित. तेव्हा आहे नाही का? प्रकाशजी कांबळे हे आजच्या परिषदेचं ठराव वाचन करतील. ए माईक इथे या. ए माईक लावून देते ते.
ज्यांना धम्ममय भारत मिशन सोबत जुटायचं असेल तर कॅलेंडरवर माझे सगळे पासवर्ड आहेत, QR code आहेत, अकाउंट नंबर आहे. तर तुम्ही घरी बसल्या ऑनलाईनसुद्धा 365 रुपये पाठवून व्हॉट्सअप नंबर माझ्या मोबाईलवर पाठवून सदस्य होऊ शकता. त्या कॅलेंडरवर सर्व काय आहे.
तिथं डायसवर या. भिक्खू संघ आशीर्वाद देणार आहे आणि ठराव वाचन होईल, राष्ट्रगीत होईल. तेव्हा आजच्या सत्रातली परिषद आजच्या पुरती संपणार आहे. त्यानंतर सांस्कृतिक गायनाचा कार्यक्रम होईल. घ्या. तिथे दानपेटीत टाका.
सुकेशनी वामनराव घुले यांनी 1 ग्राम सोन्याचं दान दिलेलं आहे. एकदा सगळेजण साधू म्हणा बरं, भगवान बुद्धाच्या मूर्तीसाठी दान करा. सुकेशनी वामनराव भुजबळ.
ठराव वाचण्यानंतर
ए भाई आगे चल, चल जल्दी चल आगे.
यांच्याकडून आपल्या सर्वांना आशीर्वाद मिळणार आहे आणि त्यानंतर या ठिकाणी भीम व बुद्ध गीतांचा कार्यक्रम होईल. तेव्हा इकडं तिकडं फिरण्यापेक्षा आपली जागा निश्चित करून घ्या. 22व्या बौद्ध धम्म परिषदेतील ठराव. ठराव क्रमांक 1. बिहार सरकारचा 1949चा कायदा रद्द करून संपूर्ण विश्वातील बौद्धांचे पवित्र क्षेत्र असलेल्या बुद्धगया बिहार येथील महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन अखिल भारतीय भिक्खू संघाच्या ताब्यात देण्यात यावे. हा पहिला ठराव आहे. आपल्या टाळ्यांच्या गजराची आवश्यकता आहे मला असं वाटतं.
ठराव क्रमांक 2, Doctor Babasaheb Ambedkar Research Institute of Pali and Buddhism या संस्थेस अजिंठा लेणी परिसरात पाली भाषेचे विश्वविद्यालय स्थापन करण्यास शासनाने मान्यता द्यावी, हा दुसऱ्या क्रमांकाचा ठराव आहे. ठराव क्रमांक 3, पूर्णा शहरातील सिद्धार्थनगर ते जिल्हा परिषद हायस्कूल यांना जोडणारा दक्षिणोत्तर रेल्वे लाईनवर फुट ओव्हर ब्रिज तयार करावा, हा तिसऱ्या क्रमांकाचा ठराव. चौथ्या क्रमांकाचा ठराव, बोधिसत्व डॉक्टर BR Ambedkar स्मारक व बुद्धविहार समिती पूर्णा, जिल्हा परभणी द्वारा संचलित बुद्धविहाराच्या पर्यटक निवासासाठी व पहिल्या माळ्याच्या स्तूप व विपस्सना केंद्रासाठी रुपये 10 कोटींचा निधी जिल्हा नियोजन कमिटीने मंजूर करावा, हा चौथा ठराव. उत्खननात सापडलेल्या सर्व बुद्ध अवशेषांचे राष्ट्रीय स्तरावर स्वतंत्र संग्रहालय निर्माण करावे, हा सहावा ठराव. बुद्धविहार पूर्णा हे शासनाचे बौद्धांचे तीर्थक्षेत्र म्हणून जाहीर केलेले आहे. त्यासाठी अतिरिक्त जमीन व शासनाने मंजूर केलेला 8 कोटी रुपयांचा निधी सामाजिक व न्याय विभाग शासनाने त्वरित द्यावा, अशा प्रकारचाही ठराव या ठिकाणी संमत करण्यात आलेला आहे. आपसामध्ये बोलू नका, आपसामध्ये बोलू नका.
कॅलेंडरसाठी गर्दी झाली का? आरामानं घ्या, आरामानं घ्या.
कॅलेंडर.
सर्वांना कॅलेंडर मिळतील. तुमची तारीख चुकणार नाही कॅलेंडरची. थांबा.
इसवी सन 1616 सालचे ईस्ट इंडिया कंपनी सरकारने काढलेले बुद्धाचे चरित्र असलेले एक एक आणा किमतीचे तत्कालीन नाणे आज उजेडात आले आहे. भारत हा बुद्धाचा देश म्हणून जगात ओळखला जातो. तेव्हा भारत सरकारने येत्या बुद्ध पौर्णिमेपर्यंत भगवान बुद्धाचे चित्र असलेले नाणे निर्माण करावे, अशाही प्रकारचा ठराव संमत करण्यात येत आहे.
बुद्ध लेण्या, गुंफा, शिलालेख, स्तूप ही आपली राष्ट्रीय स्मारके आहेत. लेण्यात व लेण्यांच्या परिसरात कोणतीही विकृतीकरण होऊ नये. पुरातत्व खात्याच्या नियमाप्रमाणे लेण्यांचे नीट संरक्षण करण्यात यावे, अशाही प्रकारचा ठराव संमत करण्यात येत आहे. हिंदू विवाह व वारसा हक्क तसेच मुस्लिम पर्सनल लॉ याप्रमाणे बौद्धांसाठी स्वतंत्र बौद्ध विवाह व वारसा हक्क कायदा निर्माण करण्यात यावा, असाही ठराव करण्यात येतो. महू येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मस्थळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाशेजारी कॅन्टोन्मेंट बोर्डातर्फे बांधकाम केले जात आहे. ते बांधकाम केंद्र सरकारने त्वरित थांबवून ती जागा स्मारक समितीच्या त्या ताब्यात द्यावी, अशाही प्रकारचा ठराव संमत करण्यात आलेला आहे. बौद्धांसाठी असलेली स्मशानभूमी सार्वजनिक करून त्वरित विकसित करण्यात यावी. छत्रपती संभाजीनगर येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे विमानतळ आहे. त्यासाठी अजिंठा व वेरूळ लेण्यासाठी पायाभूत सोयी निर्माण करण्यासाठी जपान सरकारने सहकार्य केले आहे. तरीही जपान, कोरिया ते औरंगाबाद अशी थेट विमानसेवा नाही. Thailand, Myanmar, Sri Lanka, Korea, Japan इत्यादी बौद्ध राष्ट्रे व जगातील अन्य देशातील पर्यटकांची संख्या वाढविण्यासाठी आंतरराष्ट्रीय विमानसेवा औरंगाबाद येथे उपलब्ध करून देण्यात यावी, अशी मागणी या ठरावाद्वारे करण्यात येत आहे. मला असं वाटतं की हे जे ठराव आपण या ठिकाणी वाचन करत आहोत, याला आपली मूक संमती आहे. या मूक संमती बरोबरच आपण टाळ्याच्या गजरामध्ये संमती दिली तर ती अधिक असो. देशात सर्व स्तरावरील अभ्यासक्रमामध्ये पाली भाषेचे शिक्षण अनिवार्य करण्यात यावे.
2011च्या राष्ट्रीय जनगणनेत बौद्धांची नोंद अनुसूचित जातीत घेण्याचे शासनाने सर्व संबंधितांना स्पष्ट आदेश द्यावेत, अशाही प्रकारचा ठराव संमत करण्यात येत आहे. Japan, Thailand, Myanmar, Taiwan, Malaysia, Korea, Sri Lanka इत्यादी बौद्ध राष्ट्रातून धम्मग्रंथ व बुद्धमूर्त्या दानाच्या स्वरूपात भारतात येत असतात. त्यावर सरकारने कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारू नये, अशाही प्रकारचा ठराव संमत करण्यात येत आहे. ॲट्रॉसिटी कायदा अधिक कडक करून शासन स्तरावर नीट अंमलबजावणी करावी, अशाही प्रकारचा ठराव संमत करण्यात येत आहे. दादर, मुंबई येथील चैत्यभूमीच्या इंदू मिलच्या जागेवर चैत्यभूमी स्मारक विनाविलंब पूर्ण करावे, अशाही प्रकारचा ठराव संमत करण्यात येत आहे. ठिकठिकाणी आयोजित केल्या जात असलेल्या धम्म परिषदांमधून शील, सदाचार, न्याय, नीती, समता, स्वातंत्र्य व मैत्री भावनेचा उपदेश केला जातो. मानवाला कल्याणकारी उपदेश देणाऱ्या या धम्म परिषदांचा खर्च शासनामार्फत करण्यात यावा, अशाही प्रकारचा ठराव संमत करण्यात येत आहे. पाली ही आपल्या देशाची प्राचीन बोलीभाषा आहे. भगवान बुद्धांचा न्याय, नीती, सद्गुण, सदाचाराचा संपूर्ण उपदेश पाली भाषेत आहे. ही बहुमोल भाषा सर्वांना अवगत व्हावी म्हणून पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिल्याबद्दल भारत सरकारचे आभार व्यक्त करणारा ठराव या ठिकाणी संमत करण्यात येत आहे. राज्यघटनेच्या अनुच्छेद 344(1), 351 नुसार पाली भाषेचा समावेश राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीत करण्यात यावा, अशा प्रकारची मागणी करणारा ठरावही या ठिकाणी संमत करण्यात येत आहे. अलीकडेच केंद्रीय लोकसेवा आयोगातर्फे UPSC स्पर्धा परीक्षेत अचानक एक घातक निर्णय घेऊन ऐच्छिक विषयातून पाली भाषेला वगळण्यात आले आहे.
पाली भाषा नीती व सदाचाराची भाषा आहे, ती बुद्धवाणी आहे. पाली भाषेतून मनुष्याच्या कल्याणाचा उपदेश आहे. स्पर्धात्मक परीक्षेत पाली हा विद्यार्थ्यांचा आवडीचा विषय आहे. त्यामुळे होतकरू विद्यार्थ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. पाली भाषेची आवड आणि गरज विचारात घेऊन UPSCसाठी पूर्वीप्रमाणेच ऐच्छिक विषय म्हणून पालीचा समावेश करण्यात यावा, अशाही प्रकारचा ठराव संमत करण्यात आला आहे. पर्यटन विभागामार्फत औरंगाबाद येथे दरवर्षी वेरूळ अजिंठा महोत्सव आयोजित केला जातो. यामध्ये केवळ बुद्ध तत्त्वज्ञानावर आधारित समाज प्रबोधनाचे कार्यक्रम घेतले जावेत व सदर कार्यक्रम इतरत्र न घेता अजिंठा लेणी येथेच घेण्यात यावेत, अशाही प्रकारचा ठराव या ठिकाणी संमत केला जातो. आणि शेवटचा ठराव मी वाचल्यानंतर टाळ्याच्या गजरामध्ये एकूण या 23 ठरावांना आपल्याला मान्यता द्यायची आहे. बुद्धविहारातून शील, सदाचार, व्यसनमुक्ती आणि मैत्री भावनेची शिकवण मिळते. या शिकवणीचे संवर्धन होण्यासाठी महाराष्ट्रातील 41,095 गावे, 378 शहरातील प्रत्येक गावात व शहरातील प्रत्येक वार्डात व शासनातर्फे विशेष घटक योजनेअंतर्गत समाज मंदिराऐवजी स्वतंत्र बुद्ध विहाराची निर्मिती करण्यात यावी, अशा प्रकारचे 23 ठराव या धम्म परिषदेमध्ये आपल्या सर्वांच्या टाळ्याच्या गजरामध्ये संमत करण्यात येत आहे. धन्यवाद. जय भीम.
हे सर्व ठराव आपण भारत सरकार आणि केंद्र सरकारला पाठवत असतो, त्याचा पाठपुरावा होतो. तेव्हा याही वर्षी हे ठराव आम्ही जेवढे काही महाराष्ट्रात परिषदा घेतो तिथून हे ठराव शासनाकडे जातात. आज ना उद्या याचा नक्की विचार होईल. धन्यवाद. यानंतर भिक्खू संघ आशीर्वाद देत आहे. सर्वांनी हात जोडावे. महिला आहे काय? घ्या. सब माईक आहे काय? नाही, माईक नाही. तिकडंच आहे. घे.
Sabbapāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ, etaṃ buddhānusāsanaṃ.
Dhammaṃ care sucaritaṃ, na taṃ duccaritaṃ care, dhammacārī sukhaṃ seti, asmiṃ loke paramiñca. Na tāvatā dhammadharo yāvatā bahubhāsati, yo cāpampi sutvā na dhammakāyena passati, sa ve dhammadharo hoti yo dhammaṃ nappamajjati. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ.
Sabbītiyo vivajjantu, sabbarogo vinassatu, mā te bhavatvantarāyo, sukhī dīghāyuko bhava. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi, ahaṃ vandāmi sabbadā.
उद्याच्या सत्रात सुद्धा परिषद आहे, तेव्हा उद्याचं सत्र शेवटची परिषदेतलं संपल्यानंतरच राष्ट्रगीत होईल. उपासकांनी उद्या दुपारी ठीक 2 वाजता दुसऱ्या दिवसाच्या परिषदेच्या सत्रासाठी दुपारी 2 वाजेला उपस्थित राहावं, ही विशेष सूचना उपासक उपासिकांसाठी देण्यात येत आहे. 31 तारखेच्या कार्यक्रमाची सांगता ठराव वाचन आणि आशीर्वाद गाथेनं या ठिकाणी झालेली आहे. सर्व उपासक उपासिकांनी बुद्ध व भीमगीतांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
सर्वांनी घोषणा द्यावे. भगवान बुद्ध की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बौद्ध धम्माचा, भिक्षू संघाचा. जय भीम, जय भीम.
आज 22वी बौद्ध धम्म परिषद जागतिक कीर्तीचे महान त्यागी पूजनीय भदंत डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो यांच्या अथक परिश्रमातून निर्माण झालेली व 42वा दिवंगत पूज्य भदंत उपाली थेरो यांच्या स्मृतिदिनाचं औचित्य साधून 22व्या धम्म परिषदेच्या पहिल्या सत्राचं, पहिल्या दिवसाच्या सत्राचं शेवटचा सांस्कृतिक कार्यक्रम
कॅमेरा दिसायले ते
या ठिकाणी संपन्न होणार आहे.
प्रिय बांधवांनो.